अमरावती महापालिकेचा निवडणुकीचा बिगुल वाजला आहे. भाजपने मिशन 55+ हाती घेतलंय, पण तिकीट वाटपावरून पक्षातच महाभारत घडणार का? आणि 4 महिन्यांपासून बंद असलेला तो रेल्वे ब्रिज सत्ताधाऱ्यांची डोकेदुखी वाढवणार? 1 लाख नवीन मतदार अमरावतीचा किंग कोणाला बनवणार? हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. अमरावतीकर, ज्या क्षणाची तुम्ही गेल्या 3 वर्षांपासून वाट पाहत होतात तो क्षण आला आहे. अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीचे पडघम आता जोरात वाजू लागले आहेत. प्रशासक राजवट संपून आता पुन्हा एकदा लोकप्रतिनिधींची राजवट येणार आहे. पण यावेळची निवडणूक साधी सुती नाहीये, कारण एका बाजूला महायुतीमध्ये भाजप, शिंदे सेना आणि रवी राणांचा युवा स्वाभिमान पक्ष आहे, तर दुसऱ्या बाजूला लोकसभेच्या विजयाने उत्साहित झालेली काँग्रेस आणि महाविकास आघाडी आहे. विशेष म्हणजे भाजपकडे इच्छुकांची इतकी भाऊगर्दी झाली आहे की नेत्यांसमोर पेच निर्माण झालाय. तिकीट द्यायचं कोणाला आणि नाराज करायचं कोणाला? आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रभागांचे गणित, वाढलेले 1 लाख मतदार आणि शहराचे 5 महत्त्वाचे मुद्दे पाहणार आहोत, जे तुमचा निर्णय बदलू शकतात. सुरुवात करूया या निवडणुकीच्या गेम चेंजर आकड्यांपासून. अमरावती महापालिकेत एकूण 22 प्रभाग आहेत आणि 87 नगरसेवक निवडून द्यायचे आहे. आता लक्ष द्या याकडे. मागील निवडणुकीत शहरात 5,72,000 मतदार होते, पण या 3 वर्षांच्या काळात अमरावतीत तब्बल 1,04,811 नवीन मतदार वाढले आहेत. आजच्या घडीला एकूण मतदार संख्या 6,77,180 वर पोहोचली आहे. यात पुरुष मतदार 3,39,000 आहे, तर महिला मतदार 3,37,000 आहे. मित्रांनो, हे 1 लाख नवीन मतदार कोण आहेत? हे तरुण आहेत जे पहिल्यांदाच मतदान करतील. त्यांचा कल जातीपातीपेक्षा विकास, रोजगार आणि शहराच्या इन्फ्रास्ट्रक्चरकडे अधिक असणार आहे. त्यामुळे ज्या पक्षाला वाटतंय की फक्त पारंपरिक वोट बँकेवर जिंकू, त्यांचे गणित हे नवीन मतदार बिघडवू शकतात. आता वळूया या निवडणुकीच्या सर्वात हॉट विषयाकडे, तिकीट वाटप. गेल्या निवडणुकीत म्हणजेच 2017 मध्ये भाजपने 45 जागा जिंकून एक हाती सत्ता मिळवली होती. काँग्रेसला 15 तर MIMला 10 जागा मिळाल्या होत्या. यावेळी भाजपने 55 प्लसची रणनीती आखली आहे. पण भाजप समोर सर्वात मोठं चॅलेंज विरोधक नाही, तर त्यांचे मित्र आणि अंतर्गत गटबाजी आहे. पक्षात इनकमिंग जोरात सुरू आहे. बाहेरून आलेल्यांना तिकीट दिलं तर निष्ठावंत नाराज होणार आणि बंडखोरी करणार, ही भीती नेत्यांना सतावते. आमदार रवी राणांचा युवा स्वाभिमान पक्ष आणि शिंदे सेना हे महायुतीचा भाग आहेत, त्यामुळे भाजपला त्यांच्यासाठी जागा सोडाव्याच लागतील. रवी राणा आणि भाजपचे स्थानिक नेते यांच्यातील तू तू मैं मैं अमरावतीला नवीन नाही.
त्यामुळे युती झाली तर मन जुळणार का, हा प्रश्न आहे. दुसरीकडे लोकसभेला मिळालेल्या यशामुळे काँग्रेसचा आत्मविश्वास दुप्पट झाला आहे. खासदार बळवंत वानखेडे, माजी मंत्री यशोमती ठाकूर आणि डॉक्टर सुनील देशमुख हे काँग्रेसचे धुरा सांभाळतील. पण इथे एक ट्विस्ट आहे. माहितीनुसार महायुती सरकारमध्ये असूनही अजित पवार गट वेगळी चूल मांडण्याच्या तयारीत आहे. जर असं झालं तर मते विभागली जाणार आणि चुरूस अजून वाढणार. राजकारण एका बाजूला, पण अमरावतीकरांना रोज ज्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय त्यांचं काय? हे तीन मुद्दे या निवडणुकीत निर्णायक ठरणार आहेत. सर्वप्रथम बंद पडलेला रेल्वे ब्रिज. मित्रांनो, राजकारण एका बाजूला, पण अमरावतीकरांना रोज ज्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय त्यांचं काय? हे तीन मुद्दे या निवडणुकीत निर्णायक ठरणार आहेत. सर्वप्रथम बंद पडलेला रेल्वे ब्रिज. मित्रांनो, अमरावती रेल्वे ब्रिज गेल्या 4 महिन्यांपासून सर्व प्रकारच्या वाहतुकीसाठी बंद आहे. यामुळे शहरात दररोज वाहतूक कोंडी होते. सर्वसामान्यांची, नोकरदारांची प्रचंड गैरसोय होते. हा प्रश्न सोडवण्यात आलेलं अपयश सत्ताधाऱ्यांना महागात पडू शकतं. त्यानंतर द्वितीय, प्रशासक काळातील कारभार. गेली 3 वर्षे पालिकेत लोकप्रतिनिधी नव्हते, प्रशासक होते. या काळात अनावश्यक निधी खर्च झाला असा आरोप होतोय. स्वच्छता कंत्राटात नियम डावलले गेले. शहरात CCTVचा अभाव आहे. त्यामुळे सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. त्यानंतर तृतीय, स्मार्ट सिटी की ओसाड सिटी. अमरावती स्मार्ट सिटी प्रकल्प भुयारी गटावर योजना रखडली आहे. जी उद्याने आणि बगीचे शहराची शान असायचे ते आज ओसाड पडले आहे. जनता विचारते, विकास कागदावरच राहणार की प्रत्यक्षात दिसणार? थोडक्यात सांगायचं तर भाजपला आपली सत्ता टिकवण्यासाठी बंडखोरी रोखावी लागेल, तर काँग्रेसला स्थानिक मुद्द्यांवर रान उठवावं लागेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रवी राणा आणि राणा दाम्पत्य या निवडणुकीत काय भूमिका घेतात यावर खूप काही अवलंबून असेल. तुम्हाला काय वाटतं, अमरावतीकर यावेळी विकासाला मत देणार की पक्षाला? आणि बंद रेल्वे ब्रिजचा मुद्दा निवडणुकीत किती महत्त्वाचा ठरेल? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका Bol MH आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.